आपल्या हिंदू धर्मात तेहतीस कोट देव आहेत, म्हणजेच या तेहतीस कोट देवांच्या तेहतीस कोट कहाण्या आहेत. भारतातल्या प्रत्येक छोट्या छोट्या गावांमध्ये ग्रामदैवत असतं आणि त्याच्या जन्माची एक लोककथा असते. अशीच आजची ही कथा. जरी म्हणजे तापाची साथ आणि मरी म्हणजे पटकी, देवी यांसारख्या रोगांची साथ. या प्राणघातक साथींच्या रोगांचं निवारण करणारी एक देवी कल्पून ती जरी मरी किंवा जरी आई, Mari Aai या नावाने महाराष्ट्रात आणि दक्षिण भारतात पूजली जाते. मरी आईचेच मरी अम्मा, मारी, मरी माय, मरी भवानी अशी नामांतरे प्रदेशानुसार बदलत गेली. जरी मरीचे स्थान गावात एका कोपऱ्याला किंवा गावाबाहेर एखाद्या झाडाखाली असते. कुठे तिच्यावर केवळ आच्छादन असतं तर कुठे ती नैसर्गिक स्थितीतच स्थानापन्न झालेली दिसते. तिच्या उत्पत्तीबाबत विविध कथा रूढ आहेत. मरीआई ही मूळची आंध्र प्रदेशातील देवता असावी असे प्र कृ प्रभुदेसाई यांचं मत आहे. तिचा पुजारी हा प्रायः पोतू राजा वा पोतराज असतो. तो मरीआईचा देव्हारा डोक्यावर घेऊन गावोगाव फिरत असतो. आंध्र प्रदेशात अनेक गावी तिची पूजा केली जाते. कर्नाटकात कारवार जिल्ह्यातील शिरसी येथे मरीचे एक मंदिर असून दरवर्षी तेथे तिची यात्रा भरते. दक्षिण भारतातील पोलेरम्मा नावाची ग्रामदैवताही मरीआईचंच रूप आहे असं म्हटलं जातं आणि रेड्यासोबत तिची झुंज झाल्याची कथा रूढ आहे. रोगराईपासून ती गावाचं संरक्षण करते अशी समजूत आहे. पश्चिम महाराष्ट्रात मरीलाच मरीआई, विदर्भात मरीमाय, उत्तर भारतात मरीमाई, मरी वा मरी भवानी असं म्हणतात. उत्तर भारतात सुद्धा पटकीसारख्या प्राणघातक साथीच्या रोगाचं निवारण करणारी देवता म्हणून तिला मानलं जातं. महाराष्ट्रात आणि दक्षिण भारतातील मरीआईच्या पूजा द्रव्यात कडुनिंबाच्या पाल्याला विशेष महत्त्व आहे. पोतराज हा मरीआईचा उपासक वा भगत असून त्याच्यामार्फत मरीआईला प्रसन्न करून घेता येतं अशी समजूत सर्वदूर आहे. गावात असलेल्या साथीच्या शमनार्थ मरीआईचा गाडा गामसीमेपर्यंत नेण्यासाठी पोतराजच लागतो. मंगळवारी आणि शुक्रवारी हा गाडा गावसीमेपर्यंत नेण्याचा विधी असायचा. त्यामुळे गावातून रोगराईची साथ सीमेपार जाते अशी लोकश्रद्धा होती. हा गाडा सीमेपार नेण्याचा कार्यक्रमाला वा विधीला जरीमरीची यात्रा असं म्हणतात. भाविक लोक तिला विविध नवस करतात आणि ते मोठ्या श्रद्धेने फेडतात. बगाड घेणे, विस्तवावरून चालणे, शरीरातून दाभड किंवा सुया टोचून घेणे इत्यादी प्रकारे शरीर क्लेश करून घेण्याचे प्रकार या नवसात विशेष करून पाहायला मिळतात. पोतराजालाच काही ठिकाणी जरीमरी किंवा कडकलक्ष्मी म्हणतात. आता हे पोतराज हे महाराष्ट्रातील भटक्या जमातीचे लोक आहेत. ते मरीआई या ग्रामीण देवतेचे उपासक मानले जातात. मरीआईच्या नावाने भिक्षा मागणे हा त्यांचा पारंपरिक व्यवसाय आहे. साहजिकच त्यांना सर्वत्र भटकंती करत राहावं लागतं. प्रामुख्याने दक्षिण भारतातून आलेल्या या प्रकारात ग्रामदैवतांच्या आराधनेत स्त्रीत्वाचे आभास निर्माण करणारे पोशाख पुरुषांनी परिधान करण्याची प्रथा आढळते. त्यामुळे पोतराज पुरुष असला तरी तो स्त्री सदृश वेश धारण करतो.
लांब केस, कपाळावर हळद कुंकवांचा मळवट, रंगीबेरंगी खणांचा घागरा, कमरेवर सैंसर घुंगरांची माळ, गळ्यात मण्यांच्या माळा, पायात चाळ, उघड्या छातीचा, हातात एक लांब चाबूक असलेला आणि अंगावर आसूड ओढून घेत असलेला एक माणूस, हे दृश्य खूप विचित्र वाटतं. पण हे पोतराज याचं वर्णन आहे. पोतराज स्वतःच्या उघड्या अंगावर, विशेष करून पाठीवर आसूड म्हणजे चापकाचे फटकारे मारून घेत असतो आणि रस्त्यावर भिक्षा मागत फिरत असतो. त्याच्याबरोबर डोक्यावर देवारा घेतलेली स्त्री असते. ती आपल्या ढोलकीचा गुईगुई असा आवाज काढते आणि त्या नादाच्या तालावर पोतराज घुमतो, थिरकतो आणि फटके मारून आवाज काढतो. मरीआईचे गीत म्हणत तो देवीला म्हणतो, दार उघड बाये, दार उघड, म्हणजे आता प्रसन्न हो अशी याचना तो करतो. पोतराजामध्ये देऊळवाले पोतराज, खास गाणी म्हणणारे पोतराज आणि स्थानिक पोतराज असे तीन प्रकार आहेत. यातील देवळातले पोतराज परंपरेने लहानपणापासूनच पायात घुंगरू बांधून डोक्यावर आईचे देऊळ घेतात. ते स्थिर जीवन जगतच नाहीत. आपल्या कुटुंब आणि कबिल्यासह ते सतत भटकंती करत राहतात. महाराष्ट्र शासनाने या जमातीला भटक्या विमुक्त प्रवर्गात समाविष्ट केलंय. सर्वात जास्त पोतराज कोणत्या गावात आहेत हे सांगणं मात्र कठीण आहे, कारण पूर्वी कोठे एका ठिकाणी त्यांची वस्ती नसायची. एखादे शहर गावात वस्ती करून तिथून महाराष्ट्रभर हे लोक प्रवास करत राहायचे. काहींनी विशिष्ट शहरे, तालुके वाटून घेतलेली आहेत. हे लोक अजूनही गाढव, घोडे यावरून प्रवास करतात. सोबत बायका, लेकरबाळं, गडी माणसं, कुत्री, कोंबड्या तसेच गरजेपुरताचं सामान त्यांच्या सोबत असतं. याशिवाय मरीआईचा गाडा असतोच. गावठाणातील एखाद्या मोकळ्या जागेत त्यांची पालं पडलेली असतात. या समाजाची लोकसंख्या राज्यात वीस ते पंचवीस हजार असावी. कर्नाटक, आंध्र प्रदेश, तेलंगणा आणि तामिळनाडूमध्ये त्यांची संख्या अधिक आहे. चंद्रपूर आणि तेलंगणाच्या सीमेवरील पोतराज तेलुगू, तमिळ मिश्रित मराठी बोलतात. खेड्यापाड्यातच नाही तर पुणे, मुंबईसारख्या शहरात व्यावसायिक पोतराज काही प्रमाणात आहेत. ते त्यांच्या पारंपरिक पोतराज वेशभूषेत आजही रस्त्यांवर फिरताना दिसतात, कारण आजही त्यांचा त्यांच्या कौटुंबिक परंपरांवर आणि संस्कारांवर विश्वास आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन आणि प्रशिक्षण संस्थेने काही वर्षांपूर्वी पुण्यात केलेल्या एका सर्वेक्षणानुसार एकूण पोतराजांच्या लोकसंख्येपैकी केवळ साठ टक्के लोक शहरांमध्ये राहतात आणि बाकीचे लोक दुर्गम खेड्यांमध्ये भटके जीवन जगतात. आपली संस्कृती जपण्याचा प्रयत्न करणारे या समाजाचे जीवन मात्र फार खडतर आहे. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.